नमस्कार शेतकरी मित्र, आज आपण टोमॅटोच्या प्लॉटवरती आलो आहोत. तर आज 1 ऑगस्ट. आता जे आपण हा प्लॉट पाहत आहे, हा प्लॉट 67 दिवस झालेला आहे, 67 दिवसांचा. तर या ठिकाणी की शेतकऱ्याच्या नेहमीच्या प्रॅक्टिसमध्ये आपण ह्या ठिकाणी रासायनिक खतं, सेंद्रिय खतं आणि जैविक खतं वापरलेली आहेत. त्यामुळं अशा ह्या मागच्या वातावरणामध्ये सुद्धा, वातावरण खराब असताना सुद्धा बऱ्याच शेतकऱ्यांना प्लॉट खराब झालेले आहेत आणि सेटिंग पण एवढं मिळालं नाही. तर आता हे या ठिकाणी पाहू शकता, फळं पहा, 1, 2, 3, 4, 5, 6, 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8. पहा, इथं एका बंचमध्ये 8 फळं आहेत आणि 100% सगळ्या फळांची साईज पहा कशी मिळते, एकदम जबरदस्त साईज आहे. तर एवढं सुंदर सेटिंग होण्याच्या मागं कारण असं आहे की त्यांच्या नेहमीच्या प्रॅक्टिसमध्ये केरन ऑर्गॅनिकची या ठिकाणी ट्रीटमेंट वापरल्यामुळं या ठिकाणी जमीन सुपीक झालेली. हे पहा, इथं जर पाहिलं तर ही माती पहा, इथं मुळ्या पहा, प्रचंड पांढरी मुळी वाढल्यामुळं या ठिकाणी एकदम जमीन वाळवासारखी पाहायला मिळते. या ठिकाणी सुरुवातीला केरन ट्रीटमेंट दिलेली आहे, त्यानंतर वरून इथं फवारण्या केलेल्या आहेत, बॉप आणि लॅमियनचे फवारणी केलेल्या आहे स्टिकॉनसोबत आणि जमिनीमध्ये बॉस आळवणी केलेली आहे, ड्रिचिंग केलेलं आहे सुरुवातीला. तर आपल्याला सुद्धा असाच एकदम जबरदस्त प्लॉट तयार करायचा असेल, आपला प्लॉट चांगला होण्यास मदत करायची असेल, मदत होण्यास नक्कीच मिळेल, तर आपण सुद्धा केरन मार्गदर्शनशी संपर्क करू शकता. या ठिकाणी जमिनीवर काम झाल्यामुळं जमिनीची ताकद वाढली, झाडात ताकद आहे आणि झाडात ताकद आल्यामुळं इथं वरती फळात पण एकदम त्या लेवलची ताकद, क्वालिटी आपल्याला पाहायला मिळत आहे. खाली माल पण एकदम साईज चांगली पण झालेली, वरती सुद्धा सतत शेंडा चालू आहे आणि वरती सुद्धा 100% सेटिंग पाहायला मिळते. इथं पहा, हे वरती जर पाहिलं तर इथं 100% सेटिंग झालेलं आहे, एकही फुलगळ झालेलं नाही. आणि ह्या पूर्ण बंचला जर बघितलं तर जवळजवळ इथं 14-15 फळं आहेत, म्हणजे 2 बंच मिळून ह्या ठिकाणी. तर असं सेटिंग आपल्याला पाहायला मिळेल. इथं शेतकऱ्यांना बऱ्याच अडचणी आहेत, सेटिंग चांगलं मिळत नाही, परंतु इथं जर पाहिलं तर पहा, इथं पण सुद्धा फळं चांगले सेट झाले आहेत, साईज चांगली आहे, सगळ्यात महत्त्वाचं शेंडा चालू आहे आणि जे काही सेटिंग झालं आहे त्याची साईज मोठी आणि शायनिंग, ग्लेजिंग, चकाकी एकदम जबरदस्त पाहायला मिळत आहे. आपल्याला सुद्धा असा प्लॉट तयार करायचा असेल तर आपण सुद्धा केरनचं मार्गदर्शन घ्या आणि असाच आपला अप्रतिम प्लॉट तयार करू शकता. पहा, लवकर आता हा प्लॉट चालू होईल. ओकेच, असेच नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी भेटूया पुन्हा. धन्यवाद.